माझ्या तीन प्रश्न आहे एकतर माननीय लाड साहेबांनी विचारलं या ठिकाणी खासगी वैद्यकीय महाविद्यालयांना परवानगी देऊ नये हा त्यांचा मूळ प्रश्न आहे आज मुळामध्ये या राज्यामध्ये सहा पशु वैद्यकीय महाविद्यालय आहेत आणि या पशु वैद्यकीय महाविद्यालय पुरेशा व्यवस्था नसल्यामुळे पूर्ण पूर्ण या ठिकाणी पूर्णपणे पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी आपण विद्यार्थी काढू शकत नाही दुसरा प्रश्न तुम्हीच सांगितलं या ठिकाणी की जळगाव हे प्रस्तावित नाही आहे जळगाव हे प्रस्तावित आहे त्याच्यासाठी राज्य सरकारच्या पशुवैद्यकीय महा आपल्या विद्यापीठाने शिफारस केलेली आहे या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये विखे पाटील असताना काही आधी या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्याच्या घोषणा केलेल्या आहेत माननीय सुधीर मुनगंटीवार अर्थमंत्री असताना त्यांनी राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये त्याची घोषणा केलेली आहे असं असताना सुद्धा मंत्री महोदय या ठिकाणी चुकीची माहिती देत आहेत मी सांगतो ही माहिती खरी धरून त्यासाठी जागेची पाहणी झालेली आहे जागा नगरचे त्यासाठी साठ एकर जागा या ठिकाणी त्यांच्या उतार्यावर लावून टाकलेली आहे ऐवजी ते जळगावला करावं असं प्रस्तावित केल्यामुळे जळगावला करा जिथं करायचं असेल तिथे करा, असे करा। परंतु या ठिकाणी होणारच नाही अशा स्वरूपाची जी, जी निगेटिव्ह भूमिका तुम्ही घेतली तर या सगळ्या शिफारशी पाहता विधानसभेमध्ये ज्या ठिकाणी आश्वासन पाहता राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये म्हणजे अर्थसं राज्यपालांच्या अभिभाषणात नाही मुनगंटीवार ज्या वेळेस अर्थमंत्री होते त्यांनी अर्थसंकल्पीय तरतुदी आपल्या भाषणामध्ये हे केलेलं असतं आहे म्हणून जळगावचं पशुवाद्य काय महाविद्यालय ह्या सगळ्या गोष्टींची प्रसिद्ध म्हणून त्यांना मान्यता देणार आहे का हा एक पहिला प्रश्न आणि दुसरं हेच आता राज्यामधलं जो विनाअनुदानित धोरण आहे त्याच्यामध्ये आपल्याला दिसत बिनाअनुदानित धोरणाच्या संदर्भामध्ये आपण पाहतो आहोत की ज्या ज्या ठिकाणी बिनाअनुदानित धोरण घेतलं त्या ठिकाणी डोनेशन सुरू झालं आणि या ठिकाणी डोनेशन घेणार नाही याची खात्री तुम्ही देणार आहात का मेडिकलला हो डोनेशन आहे पशुउद्योग आहे फार्मसीला आहे सगळ्या ठिकाणी सर्व ठिकाणी विज्ञान उद्याने महाविद्यालयानं डोनेशन घेतलं जातं तुम्ही जरी म्हटलं होतं की या ठिकाणी आपल्याला विद्यापीठ नियामक आयोगाकडनं किंवा अन्य याच्याकडनं आपली फी ठरवली जाईल पण फी ठरवल्यानंतर सुद्धा या ठिकाणी मेडिकलला डोनेशन घेतलं जाणार नाही तुम्ही ठामपणे सांगू शकता का नाही सांगू शकत मग या ठिकाणी राज्य सरकारचे जे अस्तित्वात असलेले आहेत किंवा राज्य सरकार जे प्रस्तावित आहे ते प्रस्तावित महाविद्यालय करा ना कशासाठी काय विना एकदा पशुवैद्यकीय महाविद्यालय चालवणं अत्यंत अवघड आहे फार मोठे पैसा त्याच्यासाठी लागतो म्हणून राज्य सरकारने पंच्याहत्तर त्या सहाच्यावर सातव केलं नाही त्याचं कारणच मुळात असं आहे की त्याला प्रचंड पैसा लागतो हा प्रचंड पैसा हा खाजगी माणसं पुढे येतील आणि लावतील आणि नंतर मग तो काढतील कुठून तर डोनेशनच्या माध्यमातून काढतील म्हणून हे धोरण चुकीचं आहे सरकारने त्या धोरणाचा उल्ले आपला सरकारीच महाविद्यालय सुरू करण्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारने भूमिका घ्यावी आणि दुसरं जळगावचं महाविद्यालय आपण कोणत्या वर्ष सुरू करणार आहात सारी प्रोसेस कंप्लीट घेतलेली आहे जागेचाही प्रस्ताव त्या ठिकाणी मान्य झालेला आहे विधानसभेमध्ये त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे आणि मग दोन्ही तीन मंत्र्यांनी या ठिकाणी आश्वासनही दिलेलं आहे जागेची पाहणी होऊन साठ एकर जागा त्यांच्या नावावर सुद्धा लावण्यात आलेली आहे असं असताना आता हे महाविद्यालय केव्हा सुरु करणार सन्माननीय सदस्य